News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
मुंबईहून सोलापूरला आलेले स्टार एअरचे विमान बुधवारी दुपारी 2:15 वाजेच्या सुमारास लँडिंग करत असताना त्यांच्या पंखामध्ये पतंगाचा नायलॉन मांजा अडकला. त्यामुळे अपघाताची शक्यता होती, पण वैमानिकानं प्रसंगावधानता राखत सुरळीतपणे लँडिंग केलं. त्यामुळे विमानात बसलेल्या 34 प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. विमानतळ प्रशासनाच्या तक्रारीनंतर पोलिसांनी नई जिंदगी भागात पतंग उडवणाऱ्या युवकांना ताब्यात घेतले होते. त्याला समज देऊन नंतर सोडून दिले. विमानतळाच्या बाजूला नई जिंदगी भागात वसाहत आहे. याच बाजूनं विमानाचे लँडिंग तर सिद्धेश्वर साखर कारखान्याकडील बाजूनं टेक ऑफ होते. बुधवारी दुपारी विमान उतरवत असताना नई जिंदगीत काही युवक पतंग उडवत होते. लँडिंगवेळी अचानक मांजा विमानाच्या पात्यांमध्ये अडकला. ही बाब वैमानिकाच्या लक्षात आली. मात्र त्यांनी प्रसंगावधान राखत सुरळीतपणे लँडिंग केल्याचे विमानतळ प्रशासनानं सांगितलंय. विमानात पतंगाचा दोरा अडकल्यानं मोठा धोका निर्माण झाला. ही बाब अतिशय गंभीर असल्याचं सांगत पतंग उडवणाऱ्या युवकांची तक्रार विमानतळ पोलिसांनी प्रशासनानं पोलिसांकडे केली आहे. पोलिसांनी नई जिंदगी परिसरात धाव घेत तेथील युवकांना ताब्यात घेतले व समज देऊन सोडून दिले. मटण विक्रेत्यांनाही सूचना. नई जिंदगी परिसरात मटण विक्रीची दुकानं मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे तिथं भटक्या कुत्र्यांसह पक्ष्यांचा वावर जास्त आहे. त्यामुळे विमानाच्या टेक ऑफ किंवा लँडिंगमध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. मटण विक्रेत्यांनी त्यांच्याकडील मांस उघड्यावर पडणार नाही याची दक्षता बाळगावी, शिवाय ते व्यवस्थित झाकून ठेवावं अशा सूचना मटण विक्रेत्यांना करण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.